नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील काही लढती या विधानसभेच्या एकतर्फी होतील अशी काही दिवसांपूर्वी चर्चा होती, म्हणजे निवडणूक लागण्याआधी. परंतु आता तशी शक्यता कमी आहे, कारण कुठलीही लढत एकतर्फी राहिलेली नाही. त्यातल्या त्यात सातारा जावलीची लढत एकतर्फी होईल असंही लोकांचा अंदाज होता, राजकीय विशेषज्ञांचा विशेषतः. पण amit kadam यांच्या उमेदवारीनं रंग भरलेत निवडणुकीत आणि shivendraraje ते यावेळेला चांगली टक्कर देतील अशी चर्चा होत आहे. निवडणूक आल्यानंतर कायमच साताऱ्यात विकास कामांचे ढोल बडवले जातात. त्यात आता दोन्ही महाराज इथं एक झाल्यामुळं ही लढत आणखीन एकतर्फी होईल वगैरे असं चर्चा सुरू होती. परंतु साताऱ्यातील सगळ्या आत्ताच्या सध्याच्या समस्यांची जर तुम्ही पडताळणी केली आणि गेल्या 5, 10, 15, 20 वर्षात जी काही विकास कामं झाली त्यातनं सातारा काय सुटलेला नाही. साताऱ्याच्या समस्या ह्या साताऱ्याच्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. आता जरी shivendraraje जोर लावलेला आहे, त्यांनी निवडणूक हलक्यात घेतली असं वाटत नाही, परंतु साताऱ्यातले जे भावी नगरसेवक आहेत ते एक दिलाने काम करतील याची शक्यता कमी आहे. कारण shivendraraje इथं निवडणुकीत उभे आहेत आणि udyanraje यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सुस्तच असल्याचं दिसून येतं. म्हणजे पूर्णपणे अजून त्यांनी प्रचारात अंग झोकून काम प्रचार करत असल्याचं दिसून येत नाही आपल्याला. आता हे जे भावी मंडळ आहेत सातारा शहरातील नगरसेवक पदासाठी, आता या निवडणुकीत समजा एका वार्डात समजा दोघं तिघं काम करत असले पुढच्या तिकिटाच्या आशेनं किंवा आणखी काही, तरी इथलं जे मताधिक्य आहे ते कुणामुळे मिळालं, याचं श्रेय कुणी घ्यायचं, हे वाद त्यांच्यात होतच राहणार. त्यामुळे दोन्ही बाजूत shivendraraje जास्तीत जास्त मतदान होईल यासाठी चुरस लागण्याची पण शक्यता कमी आहे. आता हे भावी नगरसेवक म्हणजे सातारा नगरपालिकेचा कारभार कसा असतो हे इथल्या सगळ्या नागरिकांनी अनुभवलं आहे. ज्यावेळेला हे udyanraje आणि shivendraraje एकमेकांच्या विरोधात असत त्यावेळेला, आणि त्यांचे जे दुसऱ्या फळीतील जे हे लोक होते नगरसेवक वगैरे, हे यांचे प्रताप सगळ्या जनतेला माहीत आहेत. इथं फक्त कमिशनबाजी आणि पैशाची खाबुगिरीच जास्त चालते. त्यात मग एकमेकांच्या पार्टीच्या नेत्यांना पाण्यात पाहणं वगैरे हे प्रकार असत. आताही तसंच या निवडणुकीत मतदानाच्या वेळेला होण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही महाराज एकत्र झालेले असले तरी एक दिलानं हे दोन गट काम करतील असं नाही. सातारा शहरात एक सातारा शहर किंवा जावलीला एक पर्याय, सक्षम पर्याय पाहिजे होता विरोधक म्हणून चेहरा, त्यात दीपक पवार टिकत नव्हते आणि ऐन वेळेला हे तिकीट शिवसेनेचं amit kadam यांना मिळालं. amit kadam यांचा चेहरा कोरा असल्यामुळे लोकांना त्यांच्याबद्दल जास्त उत्सुकता आहे किंवा साताऱ्यातील ज्या समस्या आहेत ज्या सोडवण्यात हे दोन महाराज अपयशी ठरलेत त्या बाबतीत लोकांचा जो भ्रमनिरास झाला आहे, हे जे सुप्त मतदान आहे ते यावेळेला amit kadam यांना होण्याची शक्यता आहे. आता इथं सातारा शहरात amit kadam यांना किती मतं मिळतील हे पण पाहिलं जाईल. परंतु साताऱ्यात जो मुस्लिम मतदार आहे किंवा दलित मतदार आहे, आता लोकसभेला या दोन घटकांनी महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान केलेलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रातच ती लाट होती आणि इथंही ते तेवढ्या प्रमाणात नसेल झालं, परंतु झालेलं आहे. आणि त्यात कमळाला जो मुस्लिमांचा विरोध आहे, भाजपला विरोध आहे, जरी उदयन महाराजांच्याबद्दल इथं त्यांचं चांगलं मत असलं तरी भाजपला त्यांचा मूलतः विरोध दिसतो, त्याचा तोटा shivendrarajenना होण्याची शक्यता आहे. शिवाय जे भाजपने जे लोकसभेला घोषणा केलेली होती की आम्ही 400 खासदार जर निवडून आले तर भारताचं संविधान बदलणार म्हणून, त्यामुळे दलित मतही फारशी भाजपला मिळण्याची शक्यता नाही आणि साताऱ्याच्या ग्रामीण भागातही हेच वातावरण दिसून येते. याशिवाय इथं जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा तो फॅक्टर सातारा जावलीमध्ये चांगल्या चालण्याची शक्यता आहे, कारण मराठा समाजाची संख्या इथं भरपूर आहे. त्यात shivendraraje यांचा पक्ष भाजप आणि भाजपचे त्यांचे नेते राज्याचे devendra phadanvis, devendra phadanvis आणि जरांगे पाटलांचं दोघांच्यामधून विस्तवही जात नाही, एवढं दोघांचं वैर आहे. आणि फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा केलेला बट्ट्याबोळ किंवा खेळखंडोबा, त्यामुळं मराठा समाज भाजपवर आणि devendra phadanvis यांच्यावर नाराज आहे, त्याचाही तोटा shivendrarajenना होऊ शकतो. याशिवाय मग महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवणे, शिवरायांचा कोकणातील पडलेला पुतळा, त्याचं केलेलं निकृष्ट काम, हे सगळं याचं सगळं जे मूळ आहे ते भाजप सरकार आहे, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार. शेतीमालाचे पडलेले दर, तसेच अजित पवारांना भाजप महायुतीमध्ये घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणाचा केलेला विचका, याच्यामुळं जे सुशिक्षित किंवा सुज्ञ मतदार आहेत साताऱ्याचे ते या भाजपवर नाराज असल्याचे आपल्याला दिसून येते. दुसरीकडे amit kadam हे एक साधा सामान्य चेहरा आहे. त्यांचे वडील जरी आमदार होते तरी एक शेतकरी पुत्र म्हणूनच ते साधेपणाने साताऱ्यात किंवा जावलीत वावरत होते. त्यांचा प्रचार एक वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे. तिथं कुठला डामडौल नाही किंवा फटाक्यांची आतषबाजी नाही.
किंवा घोषणाबाजी नाही. त्यांनी आपला प्रचार साधेपणाने सुरू केलेला आहे आणि तो प्रचार या नागरिकांना किंवा ग्रामीण भागात सुद्धा भावतोय. त्यातल्या त्यात जावलीचे ते भूमिपुत्र असल्यामुळे जावलीतून त्यांना चांगल्यापैकी पाठिंबा मिळण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. satara jaoli या विधानसभा मतदारसंघातील आम्ही ज्यावेळेला कानोसा घेतला, लोकांशी चर्चा केली, त्यावेळेला असं आढळून आलं की भाजपबद्दल या लोकांच्या मनात किंवा महायुतीबद्दलच संपूर्ण लोकांच्या मनात खदखद आहे, असंतोष आहे तीव्र आणि या 20 तारखेला ते मतदानाच्या रूपातून यावेळेला दाखवून देतील आणि जी एकतर्फी लढाई सगळे म्हणत होते ती आता चांगली रंगतदार अवस्थेत पोचलेली आहे. आता शेवटच्या टप्प्यात आणखीन प्रचार कसा होतोय आणि नागरिकांची भूमिका काय असेल त्यावरच सर्व काही अवलंबून असेल. नमस्कार.